चालू होते, पण आता चर्चा चालू आहे. पण आता माणूस गेला याचं दुःख आम्हाला खूप मोठं आहे. म्हणजे काल मी ते करून सगळं जरी आलो तरी मला करमतच नव्हतं. सगळ्या लोकांचं आग्रह किंवा तिथं मी जेव्हा सुनेत्राताईंना भेटलो, सुप्रियाताईंना भेटलो, पवार साहेबांना भेटलो, पार्थदादाला भेटलो, जयदादाला भेटलो, रोहितदादाला भेटलो, राजूदादांना भेटलो, रणजित अण्णांना भेटलो, सगळ्यांना भेटलो. त्यांच्यावर चर्चा, त्यांच्या तिथेच बसून राहायचो. पण तिथे फक्त दादा नव्हता, एवढंच होतं. पण तिथे चर्चा करून नाही म्हटलं आता पुढं जायचं. साहेब पण मला, मी सावळ्याला साहेबांचे दोन रोहित RR Patil होते, शेजारी जयंत पाटील चिरंजीव होते, नंतर मी बसलो होतो. त्याच्या आधी मी साहेबांपाशीच होतो. काही नाही, साहेब म्हणले पुढं जायचं, आपलं पुढं जायचं,
साहेब, आपण मगाशी उदाहरणं दिली ती पंतप्रधान पदाबद्दल दिली, तर मृत्यू झाला समजा राजीव गांधी, इंदिरा गांधीचा असेल, परंतु हे उपमुख्यमंत्री पद होतं, थोडं लेट सुद्धा घेता आलं असतं, इतकी घाई का नक्की?
असं एवढंच बोलले ते मला. नाही नाही, मी असं आता घाई का, कशाबद्दल लगेच केलं किंवा अजून काही काय केलं ते सांगणं आत्ता लगेच सांगणं.
तुम्हाला काय वाटतं ते सांगा, घाई योग्य की अयोग्य?
मला काय वाटतं त्याच्यापेक्षा श्रेष्ठी जे खूप पुढचा विचार करतात त्या विचाराने त्या लेवलला मी नाही. परत पुन्हा आता अधिवेशन पण आहे 23 तारखेपासून, सगळ्या गोष्टी त्यातून प्रोसिजर्स आणि हे सगळे फॉलो करायच्या, तेच पुढं जायचं आहे. बजेटचं अधिवेशन आहे. आता बजेट अजितदादा स्वतः अर्थमंत्री होते, आता अर्थ खातं कोणाकडे जातं हे मला माहीत नाही, पण त्यातून सगळ्या गोष्टी असतील. आता ते काय असतील काय मला काय वाटतं, मला काहीच वाटत नाही. माझ्यासमोर अंधार आहे, माझ्यासमोर माझा अंधार आहे तर काय, माझ्यासमोर फक्त आता ही जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समिती निवडणूक आहे. पुढचं काय मी पहिला विचारही नाही, काय नाही, काय नाही, खरंच अंधार आहे, कारण माझी शक्ती संपलेली. पुढं काय करायचं हा माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. पण आता ही निवडणूक आहे, निवडणुकीला आपल्याला ताकदीने पुढं जायचं आहे, सगळ्यांना धीराने पुढे घ्यायचं आहे. मी जर खचलो तर बाकीचे कसे काय करतील? म्हणून पुढचे एक निवडणूक होईपर्यंत काय मला बाकीच्या वरच्या राजकीय याच्यावर बोलायचं नाही, पण आम्हाला सीट निवडून आणायचे. दादांनी जे कामं केले त्याच्यामुळं लोक आम्हाला चांगल्या प्रकारचं मतदान करणारच.
तुम्ही मगाशी भाषणात सांगितलं की अजितदादांचा तुम्हाला फोन आला होता, म्हणजे 27 तारखेला काय घडलं होतं?
नाही संदीप भाऊ, तुम्ही आपण सगळे वरती माई लांडे आणि अश्विनी केदार यांच्या प्रचाराला वरती होतोच. तिथं माहिती आहे आपलं फोनला रेंज नसते, फक्त ती जिओच्या फोनला रेंज असते, म्हणून माझ्या फोनला तर रेंज नव्हती. पण अजितदादाचा फोन आमचा ड्रायव्हर आहे बारकू, त्याच्या फोनवर आला होता. आणि मी तिथं कुठल्या गावात तुम्हाला आठवत नाही, बहुतेक खैरे का खाटकड्यामध्ये असेल. तिथून वरती आलं आणि ते म्हणले दादाचा फोन आला होता. म्हटलं काय म्हटलं, ते म्हणले पांडुरंग पवारची माघार झाली एवढंच विचारलं. मग मी सांगितलं, त्यांनी सांगितलं की मी सांगितलं नाही म्हणून माघार नाही झाली. ठीक आहे म्हटले. आणि म्हणलं अरे मला द्यायचं ना, तर नाही तुम्ही खूप खाली होते म्हणून माझं तुम्ही वरती आल्यावर मी सांगू, एवढं झालं. नंतर मी घरी आल्यानंतर माझा रात्री 10-10:30ला फोन झाला त्यांच्यावर, प्रचाराची सभा. तर ते म्हणले परवा येऊ का, म्हणजे 29 तारखेला. म्हणलं परवा म्हणजे लगेच येईल, आता फक्त उद्याच दिवस राहिला मला, तर आपण नंतरची तारीख घेऊ. तर नाही मी खेडला येणार जरी येतो, तर मी नको म्हणालो. मग 1 तारखेला आमच्या 2 सभेचं टायमिंग ठरलं, दुपारी 1 ते 4 असे 3 तास तुझ्याकडे आहे म्हटले. मग आहे तर मग आता कुठं कुठं जायचं म्हणून मी बऱ्याच जणांना फोन केले की आपल्याला 2 ठिकाणी घ्यायच्यात, तर 4-4 गट आपण कुठं एकत्र करू शकतो, अशी जरा आमची चर्चा चालली होती, कसं कसं करतो. तेवढंच माझं हे झालं. आणि सकाळी परत आर्वीला गेल्यावर सकाळीच ही बातमी आली, असं झालं म्हणून.
काय प्रतिक्रिया होती तुमची?
आता काय प्रतिक्रिया देणार?
शेठ, अजून एक प्रश्न. पांडुरंग पवारांनी या अजितदादांच्या अपघाताच्या संदर्भात ज्या वेळेला प्रतिक्रिया दिली त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की काही दिवसांपूर्वीच अजितदादांचं आणि त्यांचं बोलणं झालं होतं. तर असंही बोललं जातं की अजितदादांचं आणि त्यांचं बोलणं त्यांच्या माघारीच्या संदर्भात झालं होतं. त्यांना प्रश्न विचारला, त्यांनी यावर उत्तर देणं टाळलं, तपशील कुठलं सांगितलं नाही, असं काही होतं का?
दादांचा माझा पण फोन झाला आणि दादांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तालुक्याचे अध्यक्ष आहात, तुम्ही आजपर्यंत चांगलं काम केलंच आहे, पर पक्षाने अनेक वेळा संधी दिली, पण अजूनही पुढं काहीतरी करता येईल, तर तुम्ही काय असं हे करू नका, तुम्ही माघार घ्या. तर ठीक आहे, ते दादांना पण म्हटलं की मी घेतो माघार, मी माझ्या लोकांशी चर्चा करतो आणि घेतो, मी काय तुमचाच आहे असं एवढं त्यांचं बोलणं झालं होतं. त्याच्यानंतर माझं त्यांचे PA आहेत डिकले म्हणून अजितदादांचे, ते डिकले साहेबांच्या फोनवरून परत दादांशी बोलणं झालं. त्याचा मेसेज पण आहे माझ्याकडं, तुम्हाला दाखवतो. आणि त्यांनी मला अजितदादांनी सांगितलं की आमचं असं बोलणं झालं, म्हणजे ठीक आहे आता मग बहुतेक होऊन जाईल असं इथे. म्हणजे तीच दादांची आणि पांडुरंग पवार साहेबांची चर्चा झाली होती.
मग त्यांनी माघार घेतली नाही तर अजितदादांची जी शेवटची इच्छा होती माघार घ्यावं असंच म्हणता येईल आपल्याला, शेवटची इच्छा त्यांच्याशी जे बोलणं झालं ती स्वतः त्यांच्याकडून पूर्ण.
हो, ती सगळ्यांचीच इच्छा होती, माझी पण इच्छा होती. वळसे पाटील साहेबांच्या बंगल्यावर पण आमची मिटिंग झाली माघारीच्या दिवशी सकाळी 10 वाजता. त्यामध्ये संभाजीशेठ चव्हाण होते, शिवाजीशेठ चव्हाण होते, मी होतो, पांडुरंग पवार साहेब होते, दिलीप वळसे पाटील साहेब होते, आणि ते आंबेगावचे तुमचे बहुतेक ते येवले महाराज पण होते. म्हणजे ते आमच्या मिटिंगमध्ये नव्हते पण असे जरा लांब बसले होते. तेव्हा पण साहेबांनी सांगितले की तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही मार्ग काढला पाहिजे, नवीन पोरं करतात तर जरा थोडंसं थांबलं पाहिजे.
त्यांनी त्यांची भूमिका मांडली, आमची तिथं चर्चा झाली बरीचशी काय काय ते. पण वळसे पाटील साहेबांची पण तब्येत बरी नव्हती, म्हणलं मी 3-4 दिवस बाहेर नाही, मी कुठं बाहेर पडत नाही, खास तुम्ही यायचंच म्हणून मी बाहेर आलो. आणि मग ते नंतर आतमध्ये गेले. ठीक आहे म्हटले ते. पण त्यांच्याशी पण मी नंतर इंडिव्हिज्युअली बोललो, तर ते म्हणले मी काही लोकांशी चर्चा करतो, मी करतो. म्हणलं तर लोकांमध्ये गेलं तर लोक नाही नाहीच म्हणणार, तर तुम्ही तर नाही प्रमुख काही 4-5 जणांशी त्यांच्यावर चर्चा करतो, असं एवढं सांगून ते गेले. पण त्यांनी काही माघारी घेतली नाही.
अजितदादांचा शब्द पाळला नाही त्यांनी.
आता त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य राहणार नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व नेते मंडळी असतील आणि लोकांच्याकडं माझी हीच विनंती राहणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत कल्पना वैभव काळे, पंचायत समितीचे उमेदवार संभाजी शेठ चव्हाण आणि इकडचे पंचायत समितीचे उमेदवार प्रगती सुदर्शन बडे, त्यांच्या पाठीमागे भरभरून ताकद लावा, तरच खरं ही अजितदादांच्या उमेदवाराला आदरांजली ठरेल. आणि पांडुरंग पवार साहेबांनी त्यांनी स्वतःहून तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा सुद्धा दिलेला आहे. आम्हाला काय पक्ष संघटना थांबवता येणार नाही. आम्ही विकास बळीराम दरेकर हे गुंजावड्याची त्यांची पक्ष संघटनेच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे आणि पक्ष हा पुढे चालतच राहील. विकास कामं प्रत्येक गावामध्ये केली ही अजितदादांच्या माध्यमातून झाली, तर प्रत्येक नागरिकांनी अजितदादांच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहावं अशीच माझी सर्व नागरिकांना नम्रतेची ही विनंती राहणार आहे.
निवडणुका झाल्यानंतर निकाल जो बी लागो, त्याच्यानंतर पांडुरंग पवार जर परत तुमच्याकडे आले तर तुमची भूमिका काय?
नाही ना, तर पक्षाची शिस्त जर मोडली असेल तर पक्षाने अशा शिस्तीच्या कारवाई केलेल्याच आहेत. माझ्या वैयक्तिक भूमिकेवर असं हे नाही. असं जर झालं तर आओ जाओ घर तुम्हारा असं पक्ष थोडी चालणार आहे, असं चालणार नाही. शेवटी पक्ष जर डॅमेज एखाद्या व्यक्तीमुळे होत असेल त्यांच्या कृतीमुळे, तर पक्ष निश्चित प्रकारे विचार करेल. पण आता त्यांचं काय करायचं हा निर्णय घेण्याचा अधिकार माझ्याकडे नसल्यामुळं जे काही श्रेष्ठी असेल, पक्ष संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, ते त्याच्या बाबतीत निर्णय घेतील काय करायचं काय नाही ते. पण निवडणूक झाली आणि परत येणं वगैरे असं चालणार नाही.
अजितदादांच्या मृत्यूनंतर दुखवटा जाहीर करण्यात आला होता. मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी कुसूर सावरगाव गटामध्ये आशाताई बुचके किंवा काय अन्य उमेदवारांनी कार्यक्रम आयोजित केला, तिथं उमेदवारांनी नाचगाणी केली. काय सांगाल यावर?
काय झालं का असं?
हो.
ठीक आहे, आता दुखवटा पाळला तर सगळ्यांनी तो पाळला पाहिजे, असं करणं योग्य आहे असं मला वाटत नाही. पण सगळ्यांनी ते तारतम्य पाळलं पाहिजे असं माझं मत आहे. ठीक आहे, इतर ठिकाणी पण दुःख होतात, त्याच्यामुळं म्हणजे इतर ठिकाणी म्हणजे हे आता आमच्या घरात आणि पक्षाचं आहे, पण इतर पक्षाचं पण जरी झालं, समजा बाळासाहेब ठाकरे साहेबांचं जेव्हा झालं होतं तेव्हा पण काहीतरी 2 का 3 दिवसात दुखवटा होता, सगळे तो पाळला किंवा हे जरा थोडंसं योग्य नाही किंवा हे तारतम्य प्रत्येक कार्यकर्त्यांनी नेत्यांनी पाळलं पाहिजे.
साहेब, काल जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी शोकसभेचं आयोजन केलं, आपण त्या शोकसभेला उपस्थित नव्हता आणि आता आपण मगाशी घोषणा केली का पुन्हा एकदा शोकसभा घ्यायची, नक्की काय होतंय?
सर्व पक्ष.
नाही, शरददादांनी शोकसभा जी घेतली किंवा अन्य सगळ्या लोकांनी शोकसभा घेतली, त्यांचं मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार परिवाराचा मी एक घटक या नात्याने आणि बेनके परिवाराच्या वतीने त्या सगळ्या व्यक्तींची मी ऋणीच आहे. पण सर्व पक्ष शोकसभा जर घ्यायची होती तर सर्व पक्षाचे तालुका अध्यक्ष असतील, निदान त्यांच्यावर जर चर्चा झाली असेल तर आपण अजून मोठी केली असती. किंवा मी 3 दिवस बारामतीला होतो, तिथे सावडण्याच्या कार्यक्रमात तिकडे होतो, तर आपण जरा तारीख बदलली असती, पण वेळ बदलली असती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले, ते आमदार आहेत ना, म्हणजे त्यांनी घेतल्याबद्दल माझं दुमत नाही, पण असं केलं असतं तर आता बरं झालं असतं असं मला वाटतं. म्हणून आता त्याच्यामध्ये बरेचसे लोक नव्हते, त्या सगळ्या लोकांचं मला मत आलं की आपण असं घेऊ. म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि पवार कुटुंबाचा एक घटक या नात्याने आम्ही पण ती सर्व पक्षीय शोकसभा घेतोय, पण आम्ही सर्वांना विश्वासात घेऊन घेणार आहे. आमचे सगळे तालुका अध्यक्ष, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक पक्षाचे तालुका अध्यक्षाबरोबर कोऑर्डिनेशन करून त्या शोकसभेचं आयोजन करण्यासाठी आम्ही काम करणार आहे.
साहेब, पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महेश लांडगेंनी अतिशय खालच्या पातळीवर अजित पवारवर टीका केली, नंतर त्यांनी आता माफी मागितली आणि अजित सृष्टी उभारणार अशी घोषणा केली, काय वाटतं तुम्हाला?
अजितदादांचं योगदान जे आहे हे पिंपरी चिंचवडच्या प्रती खूप मोठं आहे. महेशदादा पण जे काही आज पण राजकारणामध्ये मोठे झाले हे अजितदादांमुळेच आहे. ठीक आहे, नंतर ते आमदार झाले, भारतीय जनता पार्टीमुळे अजून मोठे आले. प्रत्येक माणसाने मोठं व्हावं नाही असं नाही आहे, पण मोठं होत असताना ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांच्याप्रती आपण काय भाषा वापरतो याचं भान जरा असलं पाहिजे. दिशा बदलू शकते ना, मी नाही म्हणत नाही, पण दिशा बदलल्यानंतर ज्यांनी आपल्याला मोठं केले ते जरी काय बोलले तरी ते वडीलकीच्या नात्याने बोलले, त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे. पण आपण उलटं काही बोलायचं असं करायचं असं हे योग्य नाही.
आणि माणूस गेल्यानंतर माफी मागणे, हे करणं, आता माणूस गेल्यावर स्मशानभूमी सगळंच त्याच्याबद्दल चांगलं बोलतो. म्हणजे एखादा त्या पात्राचं नसेल तरी म्हणतो चांगला होता रे, असं झालं रे, तसं झालं रे, असं काय काय बोलतात. पण ठीक आहे, अजितदादांची नावाने किंवा अजित पवारांची सृष्टीत उभी राहते, त्याचा निर्णय सगळ्यांनी मिळून घेतला, त्याच्याबद्दल निश्चित प्रकारे आमच्या मनामध्ये समाधान आहे.
साहेब, एक पुन्हा एक प्रश्न, ठीक आहे तुमच्या पातळीवरचं नाहीये, मला सांगा का अजित पवारांनी आणि शरद पवारांनी आता जिल्हा परिषदेमध्ये आघाडी करायचं ठरवलं होतं, तसं झालं, पण नक्की काय होतं, ते तात्पुरतं होतं की यापुढेही पक्ष दोन्ही एक पक्षामध्ये विलीन
पुढे सगळं एक होणार
होणार होते आणि ते सत्तेत सहभागी होणार होते की कसं? काही लोक म्हणतात अजित दादा सत्तेतून बाहेर निघणार आहे, अशी काही चर्चा होती.
नाही ते मला नाही माहिती, नाही त्याच्याबद्दल नाही मला माहिती.
आता ही जी तुम्ही मोठा अजित दादांनी बांधली,
पण सत्तेत राहू नाही तर विरोधात राहू, पण एक राहावं ही माझी इच्छा आहे.
शरद पवारांनी शपथविधीला जावं असं वाटतं सुनेत्रा पवारांच्या?
आता कुटुंब म्हणून जायला काही हरकत नाही, पण आता त्यांच्या लेवलचा विषय असल्यामुळं मी असं सजेशन करणं किंवा हे सांगणं हे चुकीचं राहील असं वाटतं मला. म्हणून त्याच्यावर तर काय मी ठामपणे भाषण करू म्हणजे शकत नाही, त्या लेवलचा पण मी नाही.
हे हे ज्या मोठ्या पातळीवर ज्या उलट सुलट घडामोडी होत आहेत अजितदादाच्या जाण्यामुळं, त्याचा परिणाम आता म्हणजे आपल्या आघाडीवर होतोय.
नाही नाही, आघाडीवर परिणाम होणार नाही. राष्ट्रवादी एक राहावी याच्याकरता मी वैयक्तिक अतुल बेनके त्याच परिवारातला एक छोटासा घटक जरी असलो तरी माझी भावना त्यांच्या प्रती सांगणार आहे. विसंगती येणार नाही. विसंगती जरी आली तरी मी माझ्या जुन्नर तालुक्यामध्ये दोन राष्ट्रवाद्या आणि आमची उबाठाची जी आघाडी झाली ती आता इथून पुढं वेगळीच होऊन देणार नाही. आम्ही असंच एकत्र पुढं जाणार. चला,
आपल्या पक्षाचे जे काही उमेदवार आहेत शेळके सर, काल त्याबाबत भरारी पथकाने एक कारवाई केली. त्यांच्या कॉलेजचे काही कर्मचारी किंवा काही लोक होती, त्याच्यावर भरारी पथकाने कारवाई केली. आळेफाटा पोलीस स्टेशन त्याच्यावर कारवाई झाली. याकडे कसं बघता, काय नेमकी?
काय दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावी, मग तो आपला असो नाही तर पलीकडचा असो, ज्याने चुकीचं केलं असेल त्यांच्यावर प्रशासनाने कडक कारवाई करावी.